कसं वाटलं सर नाटक तुम्हाला?
एकदम सुंदर.
परत बघायला आवडेल का?
हो.
आणि काय कारण परत बघायला आवडण्याचं?
पूर्ण कार्यक्रमच बघायला खूप आवडतो.
चांगलं. एखादं पात्र तुम्हाला आवडलं यातलं असं स्पेशल ते आवडलं.
आईची भूमिका केल्यानं ती अतिशय चांगली.
बरं, धन्यवाद. कसं वाटलं तुम्हाला नाटक? छान आहे, विषय छान आहे.
सर, उत्तम विषय. प्रताप पवारही माझा मित्र आहे, काही अडचण नव्हती.
अच्छा. हां
फक्त एकच थोडंसं मला वाटलं की शेवटला प्रताप पवारच्या हातात बेड्या नाही दिल्या, कारण तो आरोपी डिक्लेअर झालेला नव्हता.
हां. <laughs> हो हो हो.
बापानं त्याच्या हातात दोऱ्यामधून आणलं असतं तर उत्तम झालं असतं.
<laughs> बरोबर बरोबर. तुम्हाला एखादं कॅरेक्टर आवडलं नाटकातलं?
बरोबर आहे, बरोबर आहे ना?
हो हो, बरोबर बरोबर.
पॉईंट तुम्ही म्हणला ना.
एखादं कॅरेक्टर तुम्हाला आवडलं असं नाटकातलं, कुठलं पात्र,
नाव सांगू शकत नाही.
कॅरेक्टर जे तुम्हाला आवडलं? हां हां हां, विजेंद्र नाव आहे त्याचं. हां, thank you thank you. त्याची ॲक्टिंग आवडली का? अच्छा अच्छा, हो का? अरे वा वा. अजून नाटक तुम्हाला परत बघायला आवडेल का?
हो, आवडेल.
आणि का आवडेल?
नाही, तसं आहे नाटक छान लिहिलं अजून त्याच्यात.
म्हणजे विषय विषय छान आहे.
हां,
अजून
राजकारण आहे, दोन धर्माला सांभाळून आहे.
अजून हो, अजून
अजून काय बरं आहे.
<laughs> सगळ्या कलाकारांबद्दल काय बोलाल?
सर्व कलाकार चांगले आहेत.
सगळ्या कलाकारांनी चांगलं काम केलं ना?
हा.
ओके.
आमदार तर खूपच चांगले.
हां,
आमदारांचं काम
thank you thank you thank you.
मामा हाक मारतोय.
Sir, काय म्हणाल नाटकाबद्दल, कसं वाटलं?
आज Ratnagiri च्या स्वातंत्र्यवीर सावरकर नाट्यगृह Ratnagiri या ठिकाणी प्रताप पवार लिखित आणि अनिल शिंदे दिग्दर्शित KARYAKARTA या नाटकाचा प्रयोग पाहण्याचा योग आला. सध्याच्या परिस्थितीवर भाष्य करणारं नाटक म्हणजे KARYAKARTA नाटक. I think Parab साहेब निर्माते आहेत या नाटकाचे, त्यांनी अचूक ठिकाणी पैसा लावला असं मला वाटतं. या नाटकातल्या कलावंतांविषयी बोलायचं किंवा पात्रांविषयी बोलायचं झालं तर सगळ्यांनी खूप उत्तम तयारी केली आणि आपापल्या परीनं झोकून देण्याचं काम करत आहेत.
हो,
जास्त उठावदार व्यक्तिरेखा लक्षात राहतात ते आमदार जगदाळे, त्यानंतर अमर आणखीन त्याचा भाऊ, त्याची आई, इन्स्पेक्टर आणि अमरचे नसलेले बाबा, की जे सहज फ्लोमध्ये आपल्याला लक्षात येतात की यांची तयारी खूप आहे.
ओके. <laughs> हो हो,
मध्येच एक एंट्री झाली नर्तिकेची, I think तिचं नाव कांबळे म्हणून असेल, तर ऋतिकाने सुद्धा एक सुंदर फ्लोमध्ये आपली एंट्री दाखवली.
हां, हो हो, ऋतिका. हां, सुंदर. हो,
तीच मला वाटतं लेडी हवालदार म्हणून.
बरोबर बरोबर.
पात्रांची रचना खूप चांगली आहे आणि एक आत्ताच्या घडीला एक उत्तम संदेश देणारं असं नाटक आहे.
करेक्ट.
मी सगळ्यांना आवाहन करीन की हे नाटक जरूर थिएटरमध्ये येऊन बघा, जेणेकरून या नाटकाच्या निर्मात्यांचा जो उद्देश आहे हा मेसेज लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचावा की या नाटकामधून आपण काय दाखवतो आहोत. तर हे 100% लोकांनी येऊन पाहावं असं नाटक आहे. नाटक सिरियस आहे, म्हणजे उगाच कुठेतरी उड्या मारलेल्या नाही आहेत.
हां.
नाटकाचा हेतूच मुळात असा आहे की आजची परिस्थिती लोकांना कळावी.
करेक्ट.
या नाटकातले सर्वच आर्टिस्ट, त्यानंतर पूर्ण बॅकस्टेजची काम करणारी टीम, नेपथ्याची वेगळी बाजू या ठिकाणी दिसली. शेवटचा जो बेसिकली तुरुंगाचा विषय होता तो छान कनेक्ट झाला आहे त्याला. तर बऱ्याचशा गोष्टी इतक्या प्लस आहेत की नाटक जवळपास पोचतं, अंगावर येतं, काही सीन मनाला भिडतात. तर सर्व टीमसाठी, अनेकांच्या तर प्रत्येक कलाकाराचं नाव घेता येणार नाही, पण सगळेच कलाकार ज्यांनी या नाटकामध्ये जीव ओतून काम केलं. बेसिकली जेव्हा काय म्हणतो आपण, जेव्हा जास्त पावसाळे आपण पाहतो त्यावेळेला ते सगळा अनुभव ओततो आपण, तसंच अनिल शिंदे सरांनी या ठिकाणी तो अनुभव त्यांचा ओतलेला दिसला. त्यांच्या भूमिकेमधला ठहराव, त्यांच्या भूमिकेमधला आक्रमकपणा, त्यांच्या भूमिकेमधली नाजूकता, त्यांच्या भूमिकेमधलं प्रेम, ह्या सगळ्या गोष्टी खूप बांधून ठेवते नाटकाला. त्यांची मुलगी हिने देखील या नाटकामध्ये सुंदर रोल केला आहे. त्यामुळे ॲज अन एक सामान्य रसिक प्रेक्षक म्हणून हे नाटक मला आवडलं. 100% या नाटकाला भविष्यात चांगले दिवस आहेत, ते यावेत अशी रंगदेवतेचरणी प्रार्थना. आणि पुन्हा एकदा कार्यकर्त्याच्या संपूर्ण टीमला मनापासून भरभरून भरभरून शुभेच्छा. आणि खास उल्लेख यासाठी करावा लागेल की प्रताप पवार हे आमच्या गावचे आहेत आणि मला वाटतं लाईट्स आणि म्युझिक करणारी मंडळीसुद्धा आमच्या गावची आज मला दिसली.
खूप खूप thank you.
तर ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. अशा नाटकांना पुढं नेणं आपण गरजेचं आहे.
बरोबर.
Thank you so much की इतका चांगला आम्हाला छानपैकी नाटक दिल्याबद्दल आणि दाखवल्याबद्दल.
Thank you, thank you.
Thank you so much.
धन्यवाद, धन्यवाद सर. Thank you.